हे बघा, वसंत पंचमी आपण का साजरी करतो? वसंत पंचमी आपण का साजरी करतो याचे उत्तर ऐका. फार सुंदर उत्तर आहे. तुमचं पूर्ण आयुष्य नाही बदललं तेव्हा मग मला सांगा. वसंत पंचमी आता आपण माता लक्ष्मींना ओळखतो, माता पार्वतींना ओळखतो, परंतु माता सरस्वती त्यांना आपण जास्त ओळखत नाही, त्यांच्याविषयी आपण जास्त माहिती ठेवत नाही. त्या आहेत ज्ञानाच्या देवता, त्या आहेत आपलं वाणीच्या देवता, बोलण्याची देवता, वाणीच्या देवता, आवाजाच्या देवता. त्यांच्याबद्दल तर जास्त माहिती राहायला पाहिजे. तर वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वती प्रगट झाल्या होत्या. ब्रह्मदेवाने जेव्हा सृष्टी निर्माण केली तेव्हा आवाजच नाही होता, सर्वत्र सामसूम सन्नाटा, खामोशी, मग ती भयान दुनिया वाटायची. मग तेव्हा ब्रह्मदेवांनी माता सरस्वती यांना प्रकट केलं होतं. हे पहा, एक तुम्हाला एक अजून सुंदर सांगतो. माता सरस्वती म्हणजे ज्ञानाच्या देवता आहेत. आपण मरेपर्यंत विद्यार्थी राहतो, त्याच्यामुळे चांगले ज्ञान घेत जा. तुमच्याजवळ चांगलं ज्ञान असेल तर देत जा. कोणाला चांगलं ज्ञान घेण्यासाठी विद्यार्थी वगैरे त्यांना मदत करा. आता तुम्हाला खोटं वाटेल, मोबाईल ज्ञानाचा मोठा खजिना आहे. जर तुम्ही योग्य पद्धतीने वापरला ना, इतकं ज्ञान भेटेल, इतकं ज्ञान भेटेल, जगातल्या कानाकोपऱ्यातलं ज्ञान दृश्य तुम्हाला पाहायला भेटेल. मला इथं फिजिक्समध्ये लागलेले मोठमोठे शोध इथं मला पाहायला भेटतात घरी बसून. किती आनंद होतो, किती धन्य वाटतं. तर मोबाईलच्या तुम्ही योग्य पद्धतीने वापर करा, खूप ज्ञान भेटेल तुम्हाला. मनुष्य मरेपर्यंत विद्यार्थी राहतो, प्रत्येक मनुष्य मरेपर्यंत विद्यार्थी राहतो. ज्ञान हे अफाट आहे, अफाट ज्ञान आहे, किती घेतलं तरी संपणार नाही आहे. ज्ञान घेत राहा, ज्ञान देत राहा, ज्ञान घ्यायला मदत करा. आणि वाणी, माता सरस्वती या वाणीच्या देवता आहेत. आपलं बोलणं गोड ठेवा, चांगलं ठेवा, कोणाचे मन दुखवू नका, विनाकारण कोणाला काही अपशब्द बोलू नका. दुर्दैवाने आपल्या बोलण्याची जी लेवल दर्जा आहे तो घसरत चाललेला आहे. भानावर या लक्षात ठेवा. कोणाचे मन दुखवेल, आडवं तिडवं बोलणं. आता लोकांना दुसऱ्याच्या काही लोकांना अपमान करण्यात आनंद वाटतो. विनाकारण अपमान करू नका, कोणाला आडवं तिडवं बोलू नका. तर या सरस्वती देवींचा आदर ठेवा. वसंत पंचमी त्यांच्या प्रकट दिन आहे, तेव्हा ज्ञानाचे सुद्धा आदर ठेवा. आपल्या बोलण्याने मन दुखवू नका, वाणीवर नियंत्रण ठेवा, ज्ञानाचा प्रचार प्रसार करा, ज्ञान द्या, ज्ञान घ्या. हीच माता सरस्वतीचा खरी वंदना आहे, खरी त्यांची प्रार्थना आहे. लोकांना माहीत नाही आहे, जास्त शेअर करा, जास्तीत जास्त त्या लोकांना माहीत पडू द्या माता सरस्वती याचे किती मोलाचे महत्त्वाचे स्थान आहे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात. शेअर करा. वसंत पंचमी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.